संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ माझ्यासोबत आहेत. अ, खरं तर बाळासाहेब थोरातांना पराभव करून तुम्ही या ठिकाणी विधानभवनामध्ये आज आज आलाय, शपथ वगैरे घेतली?
नाही, शपथ माझी उद्या होणार आहे. माझा दोनशे एकोणतीस नंबर होता, पण आज एक पहिला दिवस होता, एक संगमनेरकरांच्या दृष्टीने अभिमानाचा दिवस होता. त्यांनी एका युवकाला, सामान्य कार्यकर्त्याला निवडून दिले. त्यामुळं आज इथं आल्यानंतर जो गेटपासून आल्यापासून जो मान सन्मान प्रत्येकाकडून मिळाला, अधिकाऱ्यांकडून मिळाला, कर्मचाऱ्यांकडून मिळाला, तुमच्या पत्रकार बांधवांकडून मिळाला, निश्चित एक समाधान, आनंद होता.
खरं तर एकीकडे पाहिलं गेलं तर म- महायुतीतल्या आमदारांनी शपथ घेतली, मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र बहिष्कार घातल्याचं पाहायला मिळते. कसं पाहताय?
नाही, आता ते त्या खोलात मी जाणार नाही, कारण तो वरिष्ठ लेवलचा विषय आहे. पक्षाचे वरिष्ठ नेते त्याबाबत बोलतील. परंतु एवढंच सांगेल का शपथविधीचा जे निवडून आलेले आमदार आहेत ते सर्वांनी घ्यायला पाहिजे.
तुमच्या मतदारसंघाकडे आपण जाऊ. बाळासाहेब थोरातांचा पराभव होणार नसल्याच्या चर्चा ज्या आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळत होत्या, मात्र तुम्ही तो पराभव केलाय. वाटलं होतं निकालाच्या अगोदर की तुम्ही थोरातांचा पराभव कराल?
निश्चित, कारण मी ग्राउंडला काम करताना जनतेच्या प्रत्येक वाड्या वस्तीवरती पोहोचलो होतो. केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या ज्या योजना होता त्या योजनांच्या माध्यमातून लाडकी बहीण असेल, संजय गांधी असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ असेल, पी एम किसान असेल, सगळ्या ज्या लोकप्रिय योजना आहेत, आपल्या दुधावर सात रुपये अनुदान, पाच रुपये होतं ते सात रुपये आलं, या सगळ्यांच्या माध्यमातून जी काही लाभार्थ्यांची यादी होती आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलो होतो. त्यामुळे विश्वास होता, मला विश्वास होता, माझ्या नेते विखे पाटील असतील, शिंदे साहेब असतील यांना विश्वास होता आणि माझ्या कार्यकर्त्यांना विश्वास होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या संगमनेरातील तमाम मायबाप जे मतदार आहेत त्यांना विश्वास होता का संगमनेरमध्ये यावर्षी परिवर्तन होणार.
खरं तर तुम्ही अ, महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जी शपथ घेतली त्या संदर्भात वरून काही भाष्य केलं नाही, मात्र ग्राउंड लेवलच्या चर्चेच्या माध्यमातून, ग्राउंड लेवलच्या माध्यमातून जे कामं केलेत या माध्यमातून मला अ, संगमनेरच्या मतदारांनी निवडून दिला असं तुम्हाला म्हणायचं आहे, स्पष्ट संकेत मिळत आहेत. ग्राउंड लेवलच्या लोकांशी जर नाळ जुळली, त्यांचे जे काही ग्राउंड लेवलचे जे काही प्रश्न आहेत ते जर अ, नियोजितपणे करत राहिले तर प्रत्येक आमदार हा निश्चितपणे आमदार होऊ शकतो असं म्हणायला कुठे वावगं ठरणार नाही.
लोकशाहीची जी व्याख्या आपण म्हणू, जे संविधानामुळं डॉक्टर बाबासाहेबांनी ज्यावेळेस बनवलं त्यामध्ये जे त्यांना अभिप्रेत होतं तो संगमनेरचा निकाल झाला आहे. जर तुम्ही जनतेमध्ये राहिला, जनतेचे जर कामं केले, जनतेच्या सुखदुःखात राहिला तर ही जनता, मायबाप जनता तुम्हाला स्वतः डोक्यावर घेते आणि तुम्हाला निवडून आणते.
खरं तर ह्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची देखील बांधणी आवश्यकता असते, कारण की म, बूथ हे करणं, वोटिंग व्यवस्थित करून घेणं, प्रत्येक मतदाराला मतदान केंद्रापर्यंत आणणं, ती अ, कार्यकर्त्यांची मूठ कशी बांधली तुम्ही?
नाही, यापूर्वीपासून मी राष्ट्रवादी विद्यार्थी संघटनेचं काम करत असताना युवकांच्या प्रश्नांची मला जुन्या काळात चांगली जाण होती. त्यानंतर संगमनेर जिल्हा आंदोलनासंदर्भात मी पावणे दोन लाख लोकांच्या सह्या घेतल्या होत्या. त्यानंतर भारतीय जनता पार्टीचा निवडणूक प्रमुख झाल्यानंतर संघटनेमध्ये सुद्धा बूथ वाईज जे काम करायचं असतं, प्रत्येक गावात जाऊन बूथवर जाऊन आम्ही काम केलं होतं. त्यामुळं आम्हाला विश्वास होता आणि निवडणूक ही कार्यकर्त्यांनी हातात घेतली होती. कार्यकर्ते अन्न पाणी नसलं तरी स्वतःच्या गाडीला पेट्रोल डिझेल स्वतः फिरायचे. माझ्याबरोबर जे प्रचारला जी टीम बनली होती त्या टीममध्ये जेवणसुद्धा आम्हाला वेळ अभावी करता येत नव्हतं, तर नारळ फोडायचो आम्ही बजरंगबलीला किंवा त्या गावातल्या ग्रामदेवताला, तर तो नारळचं खोबरं खाऊन माझ्याबरोबर पोरांनी प्रचार केला. एवढं त्या तरुणांच्या भावना होत्या, त्या बदलासाठी ते तेवढे प्रयत्न झाले.
दोनच प्रश्न विचारणारे शेवटचे, संगमनेरकरांनी बाळासाहेब थोरातांना का स्वीकारलं नाही असं काही सांगता येईल?
नाही, त्यांना का नाही स्वीकारले हे मी नाही सांगणार, पण मला मला का नाही
त्यांच्या माध्यमातून कोणते कामं करता आले नाहीत? बरं, आणखीन एक शेवटचा प्रश्न मग घेतो, त्यांनी का स्वीकारला नाही यावर तुम्ही प्रश्नार्थी चिन्ह उपस्थित करतायत, मात्र पाच वर्षामध्ये कोणकोणते कामं करणार संगमनेर?
नाही, जो चाळीस वर्षात आमदार आणि मंत्री असताना पाण्याचा प्रश्न जो मार्गी नाही लावता आला तो पाण्याचा प्रश्न मी सोडवणार आहे. तळेगाव निमोण भाग असेल, पठार भागातला असेल, पाण्याचा प्रश्न सोडवणार. आज जी संगमनेर तालुक्यामध्ये बेरोजगारांची संख्या वाढली, माझा प्रयत्न राहणार आहे तिथं औद्योगिक मोठी वसाहत आणून नवीन उद्योग आणण्यासाठी प्रयत्न राहणार आहे. संगमनेरमध्ये ज्या महिला आज मुली यापूर्वी असुरक्षित होत्या त्या सुरक्षित, संगमनेर तालुक्यामध्ये जी गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवरती जे यांच्या कार्यकर्त्यांची, ठेकेदारांची, वाळू तस्करांची जे यांनी पोचले होते त्यांची जी दहशत होती, ही दहशत थांबून भयमुक्तीचा जो मी त्यावेळेस जनतेसमोर आवाहन केलं होतं का तुम्ही परिवर्तन करा, आम्ही तुम्हाला संगमनेर भयमुक्त करून दाखवू, त्या भयमुक्तीकडे लोकांनी सुद्धा एक तो विश्वास टाकला. तर माझं भयमुक्तीकडे वाटचाल चालू झाली. त्या दिवशी मी शपथ आमदार निवडून आलो, माझा निकाल लागला, त्या दिवशीपासून एक दिवसात तर बदल होणार नाही, परंतु त्याची सुरुवात आज झाली आणि येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेर तालुक्यामधील सामान्य सामान्य कार्यकर्ता सुद्धा कुठल्याही निवडणुकीला म्हणा कुठेही प्रश्न विचारायला तुम्हाला उभा राहिलेला दिसेल.
धन्यवाद खताळ साहेब. विधान भवनाच्या या ठिकाणाहून अमोलजी खताळ यांनी प्रतिक्रिया दिली आहेत. विरोधकावर कुठलेही आरोप किंवा विरोधकाची कुठलीही चर्चा न करता आपल्या मतदारसंघामधली त्यांनी चर्चा जी आहे ती सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून केल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. शेख सरांसोबत सूर्योदय मीडिया, मुंबई.